आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आराईत अण्णाभाऊ साठे जयंती मोठ्या उत्साहात साजरी, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आराई लोकशाहीर थोर साहित्यिक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती येथील मातंग समाज बांधवांनी व ग्रामस्थांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आराई गावातील सार्वजनिक चौकात ग्रामपंचायत सरपंच व सदस्य तसेच समाज बांधवांनी जयंती साजरी करून प्रतिमेचे पूजन केले, पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. यावेळी सरपंच श्री दिलीप सोनवणे, माजी सरपंच श्री माधव नागू अहिरे, सामाजिक कार्यकर्ते श्री डॉक्टर गोकुळ अहिरे, ग्रामपंचायत सदस्य श्री सुभाष सोनवणे, सुनील रामदास अहिरे, भाजपा तालुका उपाध्यक्ष कैलास पवार, संग्राम सावंत, अनिल माडी, नयन सोनवणे, पोलीस पाटील कारभारी भदाणे, सुनील मोरे, अण्णाभाऊ साठे जयंतीचे आयोजक बाळापान पाटील, आरिफ शेख, सर्व ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग, गावातील सर्व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.